नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात आहे. आज ऐन आषाढी यात्रा कालावधीमध्येच पंढरपूर तालुक्यातील ओझेवाडी येथे एका शेतमजुराचा चाकून वार करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली. या संदर्भात पंढरपूर लाईव्हनं पंढरपूर तालुका पोलिसांशी संपर्क साधून या गुन्ह्यासंदर्भात सखोल माहिती घेतली. जाणून घ्या नेमकी ही घटना कधी घडली, कुठे घडली आणि कशामुळे घडली ते. पंढरपूर तालुक्यातील ओझेवाडी या गावात आज एक धक्कादायक घटना घडली. एका 65 वर्षीय शेतमजुरावर चाकूने हल्ला करून खून केल्याने पंढरपूर तालुका हादरलाय. समजलेल्या माहितीनुसार ओझेवाडी तालुका पंढरपूर येथे आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास नंदकुमार कुलकर्णी यांच्या शेतामध्ये सूर्यकांत देवाप्पा रेवे वयवर्षे 65 या शेतमजुराचा खून झालाय. सूर्यकांत रेवे यांच्या गळ्यावर, पोटावर व छातीवर चाकूने सपासप वार करण्यात आले. यामध्ये गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झालाय. समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार संशयित आरोपी कुमार दिगंबर जाधव राहणार ओझेवाडी याने हा गुन्हा केला असून कुमार जाधवचे खून झालेल्या इस्माच्या नात्यातील एका महिलेशी अनैतिक संबंध होते. याची कुणकुण सूर्यकांत रेवे यांना लागल्याने ते या संदर्भामध्ये सर्वत्र सांगत सुटतील व आपली बदनामी होईल, यामुळं कुमार जाधव याने रेवे यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांना संपवले. घटनेची माहिती मिळताच पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar व पोलीस घटनास्थळी तातडीने दाखल झाले असून मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी पंढरपूर सामान्य रुग्णालयात नेण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास PSI Bhosale हे करत आहेत.